वतीनं मोर्चा काढला जात आहे. आपण बोलूया त्याच्याशी. काय सांगाल, काय नेमकी मागणी आहे?
50 रुपयाचा जो दंड आहे तो त्वरित रद्द करावा, कल्याणकारी रिक्षा महामंडळ स्थापन करावं आणि रिक्षाच्या वाहन चालकांना असंघटित कामगारामध्ये समाविष्ट करावं,
खरं तर
यासाठी हा मोर्चा आहे.
खरं तर हा मोर्चा तुम्ही काढताय, मात्र तरीही मागण्या मान्य न झाल्यास काय पुढील इशारा असेल?
तर आंदोलन चालू राहणार, जोपर्यंत हा दंड रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार.
तुम्ही काय सांगाल?
साधारण रिक्षा चालक जे बांधव आहेत त्यांना रोजचं पासिंग नाही केलं तर 50 रुपये दंड आकारणार असं सक्ती केलेली आहे. वास्तविक या देशामध्ये, राज्यामध्ये अनेक उद्योगपतींनी कोट्यवधी रुपये दंड, व्याज आणि कर्ज बुडवून गेलेले आहेत. त्यांचा विचार सरकारने करणं गरजेचं आहे. पण गोरगरीब रिक्षावाले, सर्वसामान्य जो आधार आहे, त्यांनी कुटुंब चालवायचं का यांचा कर भरायचं, हा विषय आमच्या समोर आहे. वास्तविक राज्य शासन आणि केंद्र सरकारने नियमात बदल करून या लोकांना त्यांचं कुटुंब चालण्यासाठी जे व्यवसाय करतात प्रामाणिकपणे त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे अशी आमची विनंती आहे. नाहीतर आमचा लढा सुरूच राहणार. रिक्षावाल्यांनी जो व्यवसाय करायचा त्याचा कर भरण्यासाठी का कुटुंब चालवण्यासाठी? कच्ची बच्ची मुलं चालवायची कशी, कुटुंब चालवायचं कसं, शिक्षण कसं करायचं आणि खायचं काय रिक्षावाल्यांनी? सरकारची भरण्याचा करायचं असेल तर राबायचं कोणासाठी? भविष्यामध्ये जर या सरकारने उपाययोजना नाही केल्या तर वाघ माऱ्यासारख्या चोऱ्या माऱ्या होतील. त्यांनी जगायचं कसं हा प्रश्न रिक्षावाल्यांसमोर आहे. म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे. त्यांना न्याय देण्याचं काम वास्तविक या सरकारने करणं गरजेचं आहे.
खरं तर तुम्ही पाहिलं की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे पासिंगचे 50 रुपये देणार नाही, त्याच पद्धतीने रिक्षावाल्यांसाठी कल्याणकारी महामंडळ व्हावं या मागणीसाठी या ठिकाणी हा मोर्चा काढला जातो. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर कोणत्याही परिस्थितीत हे आंदोलन चालूच राहील असा इशारा आहे या ठिकाणी या समितीच्या वतीने दिला. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.